साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे. प्रकरण पस्तीस. प्रपंची असोन प्रपंचा अतीत. संत संसारात राहतात, सारी कर्तव्य कर्मे करतात, पण संसारपाशात गुरफटलेले नसतात. कमळाचं पान पाण्यात दिसतं पण भिजत नाही. संत बहिणाबाई म्हणतात, प्रपंची असोन प्रपंचा अतीत, करिता ती संत सर्व कर्म. आषाढातील एक चिंब ओली रात्र. पाण्याच्या झडीनं पैठण नुसतं धुवून निघत होतं. गोदावरी दुथडी भरून वाहत होती. पाच सात दिवसांपासून दिवसाची सतत झड लागली होती. मध्यरात्रीची वेळ. एकनाथांच्या घराची कडी कुणीतरी वाजवीत होतं. आवाज ऐकून नाथ उठले. त्यांनी उद्धवाला हाक दिली हाक दिली, बघ रे कोण आहे ते. दार उघडताच चार पांथस्थ ब्राह्मण आत शिरले. नाथ उठले. यांनी समईची वात पुढं केली. नमस्कार केला. असे काय येणे झाले? कसे काय येणे झाले? आपण दमून आला असाल. होय महाराज, आम्ही भुकेने व्याकुळ झालो आहोत. काही पोटापाण्याची सोय व्हावी. आधीच पावसाने गारठलेली रात्र, त्यातही चौघांच्या भोजनाची व्यवस्था मध्यरात्री करणे सोपे नव्हते. नाथांच्या पत्नी गिरिजाबाई खरी गृहिणी. आवाज ऐकताच उठली. साऱ्या परिस्थितीची तिला जाणीव झाली अन पुढील व्यवस्थेसाठी ती स्वयंपाकघरात गेली. तांदूळ, पीठ, तेल, मीठ सारे काही होते, पण स्वयंपाक कसा करणार? पावसामुळे सारे इंधन ओले झालेले. मनाचा हिय्या करून तिने नाथांना हळूच हाक दिली, अहो ऐकता का? काही सांगू नका. अतिथीला तृप्त करणे हा गृहस्थाचा धर्म आहे. लवकर स्वयंपाक करा. नाथ म्हणाले, अहो मी नाही का म्हणते, पण घरात कोरडे इंधन नाही. पत्नीची अडचण ऐकून नाथ हसले. अहो हसता काय? माझा इकडे जीव जातो आहे आणि तुम्हाला थट्टा सुचते आहे. अगं, इंधनाला आपल्या घरी मुळीच तोटा नाही. हा पलंग, ही खाट, संदूक सारे लाकडीच आहे ना? अशा वेळी याचा उपयोग करायचा नाही तर केव्हा?
झाले. उद्धवाने खाट पलंग मोडले अन त्याचे इंधन स्वयंपाकाला दिले. गिरजाबाईंनी मुखातून एकही शब्द न काढता पाकसिद्धी केली अन अतिथी तृप्त झाले. का वृक्षाची सावली वाटे जाता मिंदली, घरावरी तेतुळी आस्था नाही, ही ज्ञानेश्वरीतील ओवी नाथांच्या जीवनात साकार झाली होती. गिरजाबाई देखील संसारातून वेगळ्या होत्या. संसारात राहून हळूहळू परमार्थ कसा मिळवावा याचं मार्गदर्शन श्री गुलाबराव महाराजांनी एका ओवीत सुरेख रीतीनं केलं आहे. अंतरी परमार्थ धरावा, बाहेरी व्यवहार करावा, आवडी भगवंत भजाया, हळूहळू मिळवावा विराग. ज्यांना परमार्थाची किंचितशी इच्छा झाली आहे पण संसार सोडवत नाही, अशा वेळी काय करावं? व्यवहार सोडू नये, पण त्यातून मन काढावं न भगवंताच्या सगुण साकार रूपाकडे ते लावावं. नामस्मरणानं, चिंतनानं तिथं प्रेम उत्पन्न होतं आणि संसारातून मन हळूहळू अलिप्त होऊ लागतं. संसारात राहूनही वैराग्यसंपन्न वैराग्यसंपन्नता येते आणि धर्माचरण आपल्या प्रिय भगवंताची आज्ञा म्हणून अत्यंत प्रेमानं होऊ लागतं. अतिथी देवो भव हा गृहस्थाला सांगितलेला धर्म नाथांनी अन गिरजाबाईंनी आनंदाने पाळला, कुरकुर केली नाही. असं सांगतात गुंतून पडणाऱ्या मुमुक्षूंना चेतना चिंतामणीच्या गावीची वाट स्वतःच्या आचरणानं दाखवून दिली. महाभारतकार श्री व्यासमुनी श्री व्यास महामुनी महाभारत सांगत असताना त्यांच्या मुखातून मात्रा स्वत्रा असा श्लोक बाहेर पडताच त्यांचे शिष्य जैमिनी यांनी शंका काढली. श्लोकाचा सरळ अर्थ होता की आई, बहीण किंवा कन्या यांच्याजवळही एकांतात निकट बसू नये, कारण कारण इंद्रिय समुदाय अत्यंत बलवान स्वैर असून तो शहाण्यांना खोलीत शहाण्यांना देखील भलत्या मार्गा मार्गाकडे ओढून नेतो. यातील शहाण्यांना हा शब्द जैमिनींना खटकला. ते नम्रपणाने म्हणाले, महाराज, श्लोकात विद्वांसमपि कर्षती ऐवजी विद्वांसं नापि कर्षती असा पाठ घातला तर बरे, कारण फक्त अद्विद्वान अविद्वानांनाच इंद्रिये मार्गभ्रष्ट करतात असेच आपणास म्हणावयाचे आहे ना?
श्री व्यास हसले व म्हणाले, सध्या पाठ असाच राहू द्या, पुढे कधीतरी ठरवू. आणि एक दिवस धोधो पाऊस कोसळत होता. जैमिनी आश्रमात एकटेच सायंसंध्या करीत होते. आश्रमाच्या आश्रयाने एक सुंदर स्त्री उभी असलेली त्यांनी पाहिली. संध्येनंतर तिच्याजवळ जाऊन कुलशिलाची चौकशी केली. पावसामुळे ओलीचिंब झालेली ती स्त्री संकोचून त्यांना सर्व उत्तरे देत होती. संपूर्ण शरीर थंडीमुळे कापत होते. जैमिनी विचारतात, तुझा विवाह झाला आहे काय? नाही, ती उत्तरते. माझी एक अट आहे. मला खांद्यावर बसवून जो राहत्या घराला तीन प्रदक्षिणा घालील त्याच्याशी विवाह करायचा, ती सांगते. जैमिनी मनात विचार करून तयार होतात आणि एक दोन तीन प्रदक्षिणा पूर्ण करून लग्नाकरिता उतावळे झालेले जैमिनी पाहतात तो लांब दाढी असलेले श्री व्यास उभे. जैमिनी, फक्त तो श्लोक बदलवू की आहे तसाच राहू देऊ? जैमिनी खजील झाले. असा हा विषय विद्वानांना सुद्धा मोहात पाडतो. म्हणून सर्व संतांनी धोक्याची सूचना दिलेली आहे. तुकाराम महाराज तर पारमार्थिकांनी दोन पथ्य पाळावीत असे आग्रहाने सांगतात. एक परद्रव्य व दुसरी परनारी. नाथ महाराजांनी आपल्या चिरंजीव पदात स्पष्ट निर्देश केला आहे की स्वस्त्रीसही कार्यापुरते पाचारावे, हाताळावे, निरुते. परी आसक्त होऊनिया तेथे सर्वथा नसावे. स्त्रियांची संगती नकोच, मग ती काष्ठाची, पाषाणाची वा मातीची का असेना, असे तुकोबा म्हणतात. ते साधकाला धोक्याची जाणीव व्हावी एवढ्याकरता. जया ते अभ्यासाची घरटी, यमनियमांची ताटी, जे मनात सदा मुठी धरून आहाती, अशा निग्रहवानाला सुद्धा इंद्रिये कासावीस करतात. म्हणूनच माऊलींनी जन्मतेनी प्रसंगे स्त्री देह शिवणे अंगे अशी प्रतिज्ञा केली व तोची निष्कलंक तुका म्हणे अशी सिद्ध केली. चेतना चिंतामणीच्या गावी जाणाऱ्यांकरिता सर्व संतांनी जागवले आहे. तसेच स्त्रियांना पुरुषापासून वैराग्य बाळगावे असा उपदेश केला आहे. या कथेतून हेच सुचवायचे आहे की परमार्थाची वाट चोखाळताना धोक्याच्या पायरीवर जपून वागायचे, मग पथिक स्त्री असो वा पुरुष. प्रकरण छत्तीस येथे समाप्त. प्रकरण सदोतीस, नामसाधना. साधूचा भोंदूपणा उघड करण्याचे कार्य आम्ही बायाच करू शकतो. एक वेश्या मोठ्या गर्वाने मंबाजीला म्हणाली. तुकाराम महाराजांचे शील भ्रष्ट करण्यासाठी मंबाजीने तिला तुकारामाकडे पाठविले. मोठ्या अहंकाराने ती त्यांच्याकडे गेली अन उत्तान हावभाव करून गोड आवाजात गाऊ लागली. मैं भूली घर जाने वाट, गोरस बेचन आये हाट. कृष्णलीलापर गवळण अन सुस्वर आलाप यांचा सुरेख संगम पाहून तुकारामही त्यात रंगून गेले. त्यांचे अष्टसात्विक भाव जागृत झाले. गाणं संपलं अन वेश्येने विचारलं, माझं गाणं आवडलं आपल्याला? ती त्यांचे जवळ सरकली. आपल्या या मधुर आवाजानं परमेश्वरही प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. फारच अप्रतिम. माझं गाणं आपल्याला आवडलं आणि मी असे म्हणून ती आणखी जवळ आली. पण तिचे हावभाव, सलगी वगैरे पाहून तुकाराम दूर झाले अन कठोरतेने म्हणाले, जाई वो तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास नव्हे तैसे. तू रुक्मिणी आईसारखी आहेस, आम्ही विष्णुदास आहोत. तुला वाटतं तसे आम्ही नव्हे. तुका म्हणे तुझ पाह पाहिजे भ्रतार, तुका म्हणे तुझ पाहिजे भ्रतार, तरी का इतर नर थोडे. माते, तुझा रस्ता चुकला आहे बरं नव्हे. ज्या रूपाचा तुला एवढा अभिमान आहे ते सुरकुतून जाणार, मृत्यूला कवटाळणार अन शेवटी सारे जण मिळून त्याला जाळून टाकणार. या क्षणभराच्या सुखापेक्षा शाश्वत सुखाकडे लक्ष दे. भगवंताच्या नामाचं चिंतन कर, मन एकाग्र होईल आणि आतल्या सुखात ते रंगून जाईल. या बाह्य सुखाची तुला आठवणही येणार नाही. बघ, विचार कर. तिला पश्चाताप झाला. फार मोठ्या सत्पुरुषाची मी परीक्षा घेतली असं मनात येताच तिनं तुकाराम महाराजांच्या पायाशी लोळण घेतली. महाराज, क्षमा करा, मी चुकले. मंबाजीच्या चिथावणीनं मी आपणाकडे आली. आपणच मला मार्ग दाखवा, या चिखलातून बाहेर काढा. श्री तुकारामांना दया आली. शरणागताला अभय देणं हे संतांचं व्रतच आहे. गुलाबराव महाराज म्हणतात.
चुकल्याची चिंता आपण ईश्वरी करी, मोकळे तयाला शरण रिघावे तरी, तीळ खाकसभर गर्व नको अंतरी. श्री गुलाबराव महाराजांना देखील हिरा नावाची एक वेश्या शरण आली होती. तिला त्यांनी एकनिष्ठ होण्याचा उपदेश दिला आणि ज्ञानेश्वर जपमाळा सांगितली. तिने पुढे आयुष्य ईशचिंतनातच वेचले आणि तिचा शेवट गोड झाला. ज्ञानेश्वर माऊलीचं नामस्मरण करीत करीतच तिने शेवटचा श्वास घेतला. भावे गावे गीत शुद्ध करुनिया चित्त, तुझ व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाव. चेतना चिंतामणीचे गावी जाण्याचा सोपा मार्ग आहे नामस्मरणाचा. सर्व संत त्याच वाटेने गेले अन तीच वाट त्यांनी सर्वांना दाखविली. प्रकरण सदोतीस येथे समाप्त. साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे.